Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया मेथीचे लाडू. मेथीचे लाडू तसे घरोघरी बनवले जातात, पण प्रत्येकाची वेगळी रेसिपी असते. मी जे लाडू बनवले आहेत ते माझ्या आईची आणि आजीची रेसिपी आहे. आमच्याकडे लहानपणी आई अशाच प्रकारे लाडू बनवायची आणि आम्ही अगदी लहान असतापासून आईला मदत करायचो. तर त्यासाठी मी इथं गहू घेतले आहे, 1 किलो गहू घेतले आहे. गहू भाजून घेतले व्यवस्थित, अगदी लो फ्लेमवर गहू भाजून घेतले आणि पूर्ण गार झाल्यानंतर मी दळून घेतले. गिरणीची जी चाळणी आहे ती थोडी जाडसर घेतली आहे, 3 नंबरची, म्हणजे अगदी बारीक रवा असतो त्यापेक्षा थोडंसं बारीक ही कणिक दळून होतं. आणि त्याचनंतर मी पाव किलो मेथी पण दळून घेतली आहे. हे सर्व दळून होत आहे तोपर्यंत मी इथं गूळ कट करून घेतला आहे. 1 किलो गव्हासाठी 1 किलोच गूळ घेतला आहे. कढईमध्ये तूप ठेवलं आहे आणि त्यानंतर मी इथं काजू बदाम घेतले आहे, अर्धी अर्धी वाटी काजू बदाम आहे. आणि ही आहे खारीक पावडर. खारीक पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की बघा. त्यानंतर इथं घेतलं आहे 1 किलो खोबरे. तर खोबरं मी काही किसून घेतलं आहे आणि काही तुकडे करून मिक्सरमध्ये काढून घेतलं. किसलेलं खोबरं लाडूमध्ये छान दिसतं म्हणून थोडंसं खोबरं किसून घेतलं आणि हात दुखल्यानंतर मिक्सरमध्ये तुकडे करून घातले आणि त्याचे बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर थोडंसं तूप घातलं आहे कढईमध्ये. काजू बदाम भाजून घेतले व्यवस्थित आणि त्यानंतर खोबरं पण भाजून घेतलं. थोडासा कलर बदलला खोबऱ्याचा. त्यानंतर मी तयार केलेली खारीक पावडर यामध्ये घातली. खारीक पावडरचा व्हिडिओ एकदा चॅनलवर आहे, नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने मी खारीक पूड तयार करून घेतलेली आहे. ही खारीक पावडर पण 1 किलो आहे. हे सर्व साहित्य मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे कारण खारीक ऑलरेडी थोडीशी भाजलेली होती. आणि त्यानंतर मी खोबरं आणि सर्व काही मिक्स करून घेतलं व्यवस्थित. भाजून झालं आहे सर्व, ताटात काढून घेत आहे. तोपर्यंत काजू बदाम पण गार झाले होते, ते पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून जाडसर पूड बनवून घेतली आणि ती पण मिक्सर या मिश्रणामध्ये घातली आहे. त्यानंतर थोडासा डिंक घेतला आहे. डिंकाचे लाडू कसे बनवतात याचा मी एक व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे, तो पण नक्की बघा तुम्ही. त्यातलाच थोडासा डिंक मी ठेवला होता या लाडूसाठी. आणि त्यानंतर इथं कढईमध्ये 1 लिटर तेल घातलं आहे. त्यामध्ये कट केलेला गूळ घालत आहे, 1 किलो गूळ आहे हा. तेल हलकं गरम झाल्यानंतर लगेच गूळ घालायचा, म्हणजे गुळातले खडे जे आहेत ते लाडूमध्ये मध्ये मध्ये येत नाही. आणि अशा प्रकारे आपण जेव्हा तेलात गूळ मेल्ट करून घेतो तेव्हा तो खूप छान लिक्विड होऊन जातो, त्याचं पातळ होऊन जातो. आणि नंतर आपण हे लाडूमध्ये घातल्यानंतर छान लाडू तयार होतात. गूळ घातल्यानंतर याला सारखं हलवत राहायचं आहे, गुळाला आणि तेलाला पण खूप जपून हलवायचं कारण हे मिश्रण खूप गरम असतं.
हे बघा, जवळपास 5 ते 7 मिनिटांनंतर गूळ वितळला आहे. हलकंसं मिक्स करत राहायचं याला. आणि गॅसची फ्लेम मी आता बंद केली, कारण गुळामध्ये जे खडे होते ते पूर्णपणे विरघळले होते. हे बघा, पूर्ण गुळाचे खडे मेल्ट झाले आहे. आता मी गव्हाचं पीठ आणि खारी खोबरं आणि दळून घेतलेली मेथी पावडर सर्व साहित्य या मोठ्या पाटीमध्ये मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यामध्ये तयार केलेले जे तेल आणि गुळाचं सारण मिश्रण आहे ते घालत आहे. हे जरी आत्ता पातळ दिसत असलं तरी कणिक लगेच तेलाला शोषून घेते आणि मिश्रण पातळ होत नाही. एक 3-4 मिनटं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे बघा, मिश्रण छान एकजीव झालं आहे आता. आणि तेल जे जास्त दिसत होतं ते पण आता शोषून घेतलं आहे, कारण आपण यामध्ये कणिक वापरलेली आहे, त्यामुळं तेल लगेच शोषलं जातं कणिकमुळं. व्यवस्थित सारण मिक्स करून घ्यायचं. आणि तयार केलेलं सारण मी 2 जागेवर अर्धं केलं होतं, थोडं अर्धं काढून परातीमध्ये घेतलं आणि राहिलेलं जे टोपलीतलं सारण होतं ते झाकून ठेवलं, जेणेकरून ते गार होणार नाही. आणि हे हाताने मिक्स करून घेतले व्यवस्थित, यातल्या पूर्ण गाठी मोडून घेतल्या हाताने. सारण तयार झालं आहे आणि छान मिक्स झालं आहे. याचं बँडिंग पण आता लाडूसारखं तयार झालेलं आहे, त्यामुळे आता लाडू वळून घेऊया आपण. जर तुम्ही एकटेच लाडू वळत असाल तर अर्ध मिश्रण झाकून ठेवा, जेणेकरून ते ड्राय होणार नाही. आणि जर ड्राय वाटलंच तर अगेन तुम्ही थोडंसं तूप गरम करून यामध्ये घालू शकता किंवा तेलही घालू शकता. मी हे लाडू तेलाचेच बनवलेले आहेत, कारण माझी आई आणि आजी याच प्रकारे तेल वापरूनच हे लाडू तयार करायची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूपही वापरू शकता. आणि आपल्या चॅनलवर अजून अशा प्रकारचे पौष्टिक व्हिडिओ तयार केलेले आहेत. नाचणीचे लाडू बनवलेले आहे, डिंकाचे लाडू आहे, ड्रायफ्रूटचे लाडू आहे आणि सोप्या पद्धतीने खारीक पावडर कशी बनवायची त्याचा पण व्हिडिओ आहे. तर एकदा चॅनलवरचे व्हिडिओ नक्की बघा. आणि अशा प्रकारे लाडू तयार केलेले लाडू एक महिनाभरसुद्धा राहतात, कारण आपण यामध्ये पाक नाही तयार केलेला किंवा कुठल्याच प्रकारची मेथी दुधात वगैरे भिजून वापरलेली नाही, त्यामुळे ही मेथीचे लाडू एक महिनाभरही टिकतात. एकदा मी सांगितलेल्याप्रमाणे नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचे छानशा कमेंट पाठवा मला, मी तुमच्या कमेंट वाचत असते. आणि तुमचा हा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.